मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना महायुतीसाठी निवडणुकीत गेम चेंजर ठरली. ही योजना आता चर्चेच्या वेगळ्याच वळणावर आली आहे. काही महिन्यांपूर्वी लाखो महिलांना दिलेला हा लाभ आता तपासणीच्या जाळ्यात अडकला आहे आणि आश्चर्य म्हणजे गेल्या पाच महिन्यांपासून एकही नवा अर्ज दाखल झालेला नाही. सरकारने पडताळणी थांबवली आहे, पण यामागे खरा राजकीय डाव कोणाचा? आज आपण या योजनेचा इतिहास, वर्तमान परिस्थिती आणि आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सुरू असलेला हा सगळा खेळ उलगडणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि तुमचं मत कमेंटमध्ये जरूर कळवा. तसेच या चॅनलवर नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. महायुतीसाठी गेम चेंजर ठरलेली मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरुवातीपासूनच चर्चेत आहे. मागील लोकसभा निवडणुकांचे निकाल आल्यानंतर महायुती सरकारने माझी लाडकी बहीण योजना जाहीर केली आणि प्रभावी अंमलबजावणीकडेही लक्ष दिले. याचाच परिणाम विधानसभा निवडणुकीत पाहायला मिळाला. न भूतो असा विजय महायुतीचाच झाला, परंतु यानंतर या योजनेची छाननी करून लाखो अपात्र लाभार्थी महिलांना वगळण्यात आले. दरम्यान आगामी महापालिका, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर लाडकी बहीण योजना पडताळणी स्थगित होत असल्याचे समजते. मिळालेल्या माहितीनुसार मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील लाभार्थी महिलांची छाननी करून ही संख्या कमी करण्याचा निर्णय सरकारने घेतला होता. स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सरकारने ही सगळी प्रक्रिया थांबवल्याची माहिती सूत्रांनी दिली. आगामी महापालिका, नगरपालिका, नगर परिषद, जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका लक्षात घेता ही सगळी प्रक्रिया जसेचे आहे. या निवडणुका संपेपर्यंत नोंदणी केलेल्या सर्व महिलांना लाभ दिला जाणार आहे. निवडणुका संपल्यानंतर सरकार छाननीबाबत पावले उचलण्याची शक्यता आहे. परंतु यातच आता लाडकी बहीण योजनेची क्रेज ओसरली का अशी चर्चा सुरू झाली आहे. याचे कारण म्हणजे गेल्या पाच महिन्यात लाडकी बहीण योजनेसाठी एकही नवा अर्ज केला नसल्याचा दावा केला जात आहे. त्यामुळे राज्यातील लाडक्या बहिणींनी या योजनेकडे पाठ फिरवली का अशी कुजबूज सुरू झाल्याचे सांगितले जात आहे. विधानसभा निवडणुकीत महायुतीला सत्तेपर्यंत पोहोचवणाऱ्या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गत गेल्या पाच महिन्यात एकही नवा अर्ज प्राप्त झालेला नाही असे सूचनांकडून समजते. तर पुणे जिल्ह्यात सर्वाधिक लाडक्या बहिणींनी या योजनेचा लाभ घेण्यासाठी निर्देशानुसार अर्ज केल्याचे सांगितले जात आहे. गेल्या वर्षी जुलै महिन्यात सुरू झालेल्या लाडकी बहीण योजनेसाठी राज्यातून एकूण दोन कोटी त्रेसष्ट लाख अर्ज आले. या अर्जाची छाननी करून पहिल्यांदा दोन कोटी चौतीस लाख लाडक्या बहिणींना या योजनेचा लाभ दिला गेला. त्यानंतर ही संख्या दोन कोटी सत्तेचाळीस लाख लाडक्या बहिणींच्या अर्जावर स्थिरावली. गेली तीन महिने ही संख्या कायम आहे. योजनेमुळे शासनाच्या तिजोरीवर वर्षाला पन्नास हजार कोटीचा बोजा पडतो. पार्श्वभूमीवर गेल्या पाच महिन्यात एकही महिलेने या योजनेसाठी अर्ज केला नसावा किंवा काय अशी चर्चा सुरू असल्याचे समजते.
एकही नवा अर्ज आला नसल्याने हळूहळू या योजनेची व्याप्ती कमी करण्याचा सरकारचा विचार असावा, असा प्रश्न या निमित्ताने उपस्थित केला जाऊ लागला असल्याचे समजते. लाडकी बहीण योजना या योजनेची सद्यस्थिती अशी की पात्र महिला एक लाख एकोणऐंशी हजार पाचशे सदुसष्ट, तर याच पाच महिन्यात दाखल झालेला अर्ज शून्य. लाडकी बहीण योजनेचे सर्वाधिक पात्र लाभार्थी पुणे जिल्हा, तर लाभार्थ्यांमध्ये पासष्ट वर्षांहून अधिक वय असलेल्या महिलांची संख्या अधिक असल्याचे सांगितले जात आहे. लाडकी बहीण योजनेमुळे सरकारी तिजोरीवर ताण पडत असल्याचे सत्ताधारी पक्षाचे आमदार खासगीत बोलत असतात. तिजोरीवर पडत असलेल्या ताणामुळे आमदारांना त्यांच्या मतदारसंघातील अनेक योजनांसाठी निधी देण्यात सरकार हात आखडता घेत असल्याची तक्रार आहे. तर मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही केवळ महिलांच्या हक्कासाठी आहे की राजकारणाचा अजून एक पत्ता? पडताळणी थांबवणे, अर्जाची घट आणि सरकारी तिजोरीवरील ताण हे सगळं निवडणुकानंतर काय वळण घेईल हे पाहणे खरंच रोचक असेल. तुमच्या मते ही योजना खरी गरज भागवत आहे की निवडणुकीची स्ट्रॅटेजी आहे? तुमचं मत कमेंटमध्ये लिहा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच अपडेट्ससाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया लवकरच एका नवीन माहितीपूर्ण व्हिडिओसह. तोपर्यंत मी तुमचा निरोप घेतोय. धन्यवाद.